नमस्ते, Satya's Recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. नवरात्रीच्या उपवासासाठी आपण वेगवेगळे उपवासाचे पदार्थ पाहत आहोत. त्यातीलच हे कुरकुरीत उपवासाचे पकोडे बनवायला सोपे आणि चवीला अप्रतिम लागतात, वरून छान कुरकुरीत बनतात. चला तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. उपवासाचे भजे किंवा उपवासाचे पकोडे बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी येथे 2 चमचे साबुदाणा मंद गॅसवर भाजून घेतला आहे. हा थंड करून घेऊ. तोपर्यंत 2 मीडियम साईजचे बटाटे खिसून घेऊ. बटाट्याचे पकोडे बनवण्यासाठी आपल्याला बटाट्याचा खीस थोडा मोठा मोठा पाहिजे आहे, त्यामुळे मोठ्या खिसणीने खिसून घ्यायचे. त्यानंतर 2 चमचे भाजून थंड केलेला साबुदाणा, अर्धा कप वरीचे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक दळून घेऊ. त्यानंतर खिसलेल्या बटाट्यामध्ये पाणी घालून बटाट्याचा खीस स्वच्छ धुवून घेऊ आणि पाणी पूर्ण नितळून काढू. बटाट्याला स्वतःचं पाणी सुटत असल्यामुळे भज्याचं बॅटर पातळ होतं, त्यामुळे आपण बटाट्याच्या खिसातील सर्व पाणी पिळून काढलं आहे. त्यानंतर 2 कट केलेल्या मिरच्या, 1 इंच खिसलेले आले, चवीनुसार कोथिंबीर, 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट आणि 4 ते 5 चमचे साबुदाणा आणि वरीचे पीठ आपण जे दळून घेतले आहे ते ॲड केले. आता यामध्ये पाणी न घालता छान मळून घेऊ. सर्व पदार्थ छान एकजीव झाले की आपण याचे पकोडे तेलामध्ये सोडून घेऊ. भज्याचं मिश्रण बघितलं तर थोडंसं कोरडं वाटत आहे, पण या कोरड्या मिश्रणाचेच भजे छान कुरकुरीत बनतात. आपण अजिबात पाणी वापरलेलं नाही, त्यामुळे हे पीठ असं कोरडं दिसतं. त्यानंतर तेल छान कडकडीत गरम करून घेऊ आणि या गरम तेलामध्ये अशा पद्धतीने पकोडे सोडून घेऊ. पकोडे सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवणार आहोत आणि पकोडे छान खमंग गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेणार आहोत. अशाच पद्धतीने सर्व पकोडे तळून घेतले आणि आपले उपवासाचे छान कुरकुरीत आणि खमंग टेस्टी पकोडे तयार झाले आहेत. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट्समध्ये कसे बनले आहेत ते सांगायला विसरू नका. Thank you.